निवडणूक आयोगानं लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर नगरपंचायतीची निवडणूक जी आहे ते पुढे ढकललेली आहे आणि त्यामुळं छोटे छोटे पक्ष जे आहेत ते संतप्त झाले आपल्याला पाहायला मिळतात. जे उमेदवारांनी ही निवडणूक लढण्यासाठी मैदानात उमेदवार उतरलेले होते त्यांच्यामध्ये एक नाराजीचा सूर जो आहे तो उमटलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. निवडणूक आयोगाचा निषेध जो आहे तो शिवसेना असेल किंवा मग राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असेल यांच्याकडनं करण्यात येतो आहे. काँग्रेस देखील या निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा निषेध करते आहे. आपण जर लक्षात घेतलं तर वीस तारखेला मतदानाची तारीख जी आहे ती तर घोषित करण्यात आलेली होती. म्हणजे परवा दिवशी दोन तारखेला नियोजित होतं की नगरपंचायतीची मतदान जे आहे प्रक्रिया ती पूर्ण प पार पडणार होती. मात्र अचानकपणे निवडणूक आयोगाने निर्णय घेतलेला आहे की वीस तारखेला आता मतदान होईल आणि छाननी झाली, अर्ज भरण्या भरल्यानंतर निवडणूक चिन्ह जे आहे ते अलॉट झाले, त्याचबरोबर मतदानाची तारीख आणि मतमोजणीची तारीख देखील डिक्लेअर झाली आणि अचानकपणे आता ही निवडणूक जी आहे ते पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे वीस तारखेला ही मतदान प्रक्रिया जी पार पडणार आहेत आणि विशेष म्हणजे नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत त्यांना आता या निवडणुकीतून माघार घेता येणार आहे. त्यासाठी अकरा बारा दिवसाची मुदतवाढ जी आहे ती देण्यात आली. हे सगळं संभ्रम निर्माण करणारी गोष्ट आहे आणि त्यामुळं या प्रक्रियेवर आता विश्वास राहिला नाही अशा प्रकारच्या प्रतिक्रिया येतात. मला सांगा, शिवसेनेचं प्रतिनिधित्व करताय तुम्ही, किती जागांवर लढताय आणि आता निवडणूक आयोगानं काय निर्णय घेतलाय, तुमची काय भावना आहे?
आम्ही नगराध्यक्षपदासहित एकूण अकरा जागेवरती निवडणूक लढतोय, परंतु निवडणूक आयोग जे झोपेतून उठून जो काही आज कार्यक्रम करतोय हा चुकीचा आहे. कारण बघा, या ठिकाणी मातब्बर पक्ष आहेत भाजप आणि काँग्रेस, हा जे बाकीचे जे इतर मित्र बाकीचे जे इतर छोटे छोटे पक्ष आहेत यांना हा खर्च परवडणार नाही आहे. ही परत प्रक्रिया डबल आली. बरं ठीक आहे, तुम्ही अर्ज भरणं अर्ज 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 घेतला, छाननी झाली, अर्ज माघार घ्यायची प्रक्रिया झाली, त्याच्यानंतर परत आता ह्याच्यामध्ये हे काय धसकट आहे तुमचं की अकरा दिवसांनी तुम्ही अर्ज माघारी घ्याय घ्यायची आणखीन एक तुम्ही मुभा देत आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला घोडेबाजार चालवायचा का? म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जे काही उमेदवार आहेत त्यांचा त्यांचा तुम्हाला समर्थन घेण्यासाठी तुम्हाला घोडेबाजार चालवायचा पैसे देऊन, हे चुकीचं आहे. हे कुठेतरी लोकशाहीचा गळा घोटतंय. बरं, या ठिकाणी कसं आहे, सर्वसाधारण कार्यकर्त्याला संपवायचं षडयंत्र चालू आहे. सर्वसाधारण कार्यकर्ता आज निवडणुकीमध्ये प्रत्येकजण जर एक ॲव्हरेजली जर पन्नास साठ पन्नास साठ हजार एवढं खर्च आणि नगराध्यक्षपदाचा जर दोन अडीच हजार जर दो दोन अडीच लाखाचा जर खर्च एकंदरीत धरला तर टोटल दहा लाखाचा खर्च आहे. दहा लाखाचा खर्च सर्वसाधारण पक्षाला या ठिकाणी जो नवीन कार्यकर्ता त्याला परवडणार आहे का? नाही आहे. मग तुम्हाला काय करायचं, या ठिकाणी घायाळ करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, आज कार्यकर्ता घायाळ करायचं आहे, जो लोकशाहीचा जो मजबूत पायाभरणीचा जो काही निवडणूक प्रक्रिया आहे तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला गळा घोटायचा आहे.
म्हणजे निवडणुकीचा कार्यक्रम जो आहे तो जाहीर झाला, मतदानाची तारीख दोन दिवसावर आली आणि मग निवडणूक आयोगानं अचानकपणे तारीख बदललेली आहे. पंधरा वीस दिवसांची मुभा जी आहे ती मतदानाला आता दिलेली आहे आणि अकरा दिवसाची मुभा नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीतून माघार घेण्यासाठी देण्यात आलेली आहे. एकूणच जर लक्षात घेतलं, जिथे जिथे हरकती नोंदवण्यात आलेल्या आहेत नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांवर तिथे अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला, अशा प्रकारचा आरोप करण्यात येते. मला सांगा, काय आरोप आहे तुमचा?
निवडणूक आयोगानं जनतेचा आणि उमेदवाराचा एकदम गळा घोटलेला आहे. गेली भारत स्वतंत्र एक एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, त्यापासून आत्तापर्यंत कधीच ही निवडणूक असं कॅन्सल झालेलं नाही.
कारण का आता बघा, भाजप आणि निवडणूक आयोग एकत्र झाल्यासारखं दिसतंय आम्हाला. यांना छोटे छोटे पक्ष, छोटे जे आपले राज्य राज्य सरकार म्हणजे छोटे छोटे पक्षांना संपवायचे आहेत. याचं कारण असं की बाबा आता मला सांगा, आता नामनिर्देशपत्र दहा तारखेला भरले, प्रक्रिया त्याची काढून घ्यायची सतरा तारीख होती, सगळी प्रक्रिया पूर्ण झाला असता उमेदवाराला चिन्ह काही वाटप झाले आणि अचानक जर निवडणूक पदाची कॅन्सल करत असेल हे दुर्दैव आहे.
म्हणजे लोक मतदानाची तयारी करत होते, कार्यकर्ते मतदानाला सामोरे जाण्याची तयारी करत होते आणि त्याच वेळेला निवडणूक आयोगानं ही निवडणूक जी आहे ती पंधरा ते वीस दिवसांनी पुढे ढकललेली आहे आणि नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांना निवडणुकीतून माघार घेण्याची मुभा देखील गेलेली आहे. ही सगळी मिलीभगत आहे अशा प्रकारचा आरोप जे आहे ते काँग्रेस, शिवसेना, शिंदेसेना आणि त्याचबरोबर शरदचंद्र पवार पक्ष जो आहे राष्ट्रवादी त्यांनी केलेला आहे. एकूणच संतप्त वातावरण आणि नाराजीचा सूर जो आहे तो आता उमेदवारांमध्ये आणि लोकांमध्ये पाहायला मिळतो आहे. Mahendra Jondhale, T V nine Marathi, Latur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.